प्रत्येक महाराष्ट्रीयन घरात पुरणपोळीसोबत कटाची आमटी ही केलीच जाते. पुरणपोळीचा स्वयंपाक म्हटलं की कटाची आमटीशिवाय पुरणपोळीचा स्वयंपाक पूर्ण होऊ शकत नाही. नमस्कार, मी संघमित्रा. संघमित्राज रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. तसं महाराष्ट्रात प्रत्येक भागात कटाची आमटी ही वेगवेगळ्या पद्धतीनं केली जाते. मी इथे आमच्याकडे म्हणजे मराठवाड्यामध्ये ज्या पद्धतीने कटाची आमटी केली जाते त्या पद्धतीने बनवणार आहे. मात्र मी कटाची आमटी न म्हणता सार म्हणतो. <laughs> katachiamati म्हणू देत किंवा सार म्हणू देत, शेवटी पुरणपोळीसोबत ही आमटी खायची मात्र ओरपूनच असते. चला तर मग सुरुवात करूयात. कालच्या भागात मी पुरणपोळी बनवली होती, तेव्हा डाळीचं पाणी काढून घेतलं होतं. यालाच कट किंवा येळवणी देखील म्हणतात. ह्या कटाचीच आपण आमटी बनवणार आहोत. कट कसा काढायचा, डाळ कशी शिजवायची हे मी कालच्या पुरणपोळीच्या भागामध्ये सांगितलेलंच आहे. त्याची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देत आहे. सगळ्यात सुरुवातीला आमटीसाठी आपल्याला एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी मी इथं 2 मीडियम साईजचे कांदे पातळ उभे चिरून घेतलेत, पाववाटी किसलेलं खोबरं घेतलं आहे, 1 टेबलस्पून तीळ घेतलेत, 1 तेजपत्त्याचं पान घेतलं आहे, 3 ते 4 काड्या जावित्री, 2 लवंगा, 4 ते 5 मिरे आणि चक्रफुलाचं एक पाकळी घेतली आहे, 1 इंच दालचिनीचा तुकडा, 2 इलायची, हिरवी इलायची घेतली मी इथे आणि 1 टेबलस्पून धने घ्यायचे आहेत. सगळ्यात सुरुवातीला आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. त्यासाठी एक पॅन मी गॅसवर ठेवून घेतला आहे. पॅन हलकासा गरम झाला की त्याच्यामध्ये कांदा घालून घ्यायचा आहे आणि सोबत 1 टीस्पून तेल घालून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवायची आहे आणि आपल्याला सोनेरी रंगावर कांदा भाजून घ्यायचा आहे. कांद्याला असा हलकासा सोनेरी रंग आला की कांदा काढून घ्यायचा आहे. खरं तर मराठवाड्यामध्ये गॅसवर किंवा चुलीवर कांदा आणि खोबरं भाजला जातो, त्याच्यामुळे मसाल्याला काळा रंग येतो. कांदा काढून घेते. आता त्याच पॅनमध्ये खोबरं घालून घेते. खोबरं देखील सोनेरी रंगावर भाजून घ्यायचं आहे. फक्त इथे गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची आहे. खोबरं देखील सोनेरी रंगावर भाजलं गेलं की काढून घ्यायचं आहे. खोबरं काढले की त्याच पॅनमध्ये 1 टीस्पून तेल घालून घ्यायचं आहे. तेल हलकंसं गरम झालं की त्याच्यामध्ये सुरुवातीला खडे मसाले भाजून घ्यायचे आहेत, ज्याच्यामध्ये जावित्री, मिरे, लवंग, इलायची, दालचिनी घालून घेतली आणि नंतर तेजपत्ता घालून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची आहे. मसाल्यांचा कलर एकदम हलकासा चेंज झाला, व्यवस्थित भाजल्या गेले की याच्यामध्ये धने घालून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे आणि धने देखील तेलावर व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. धन्यांना हलकासा सोनेरी रंग आला की मगाशी भाजलेला कांदा आणि खोबरे याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. सोबत पांढरे तीळ देखील घालून घ्यायचे आहेत आणि मंद गॅसवर साधारणतः मिनिटभर परतून घ्यायचं आहे. नंतर गॅस बंद करायचा आहे. मसाला पूर्णपणे थंड होऊ द्यायचा आहे. आता वाटणामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घ्यायची, कोथिंबीरच्या काड्या देखील घ्यायच्या आहेत, सोबत 10-12 लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत आणि 1 इंच अद्रकचा तुकडा घ्यायचा आहे. आता मगाशी भाजलेला मसाला पूर्णपणे थंड झाला आहे, याला देखील मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे.
आणि पाण्याचा कमीत कमी वापर करून याची बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर इथे माझं वाटण बनून तयार आहे. फोडणी द्यायला घेऊयात. फोडणीसाठी मी गॅसवर कढई ठेवून घेतली आहे. कढई हलकीशी गरम झाली की त्याच्यामध्ये 3 मोठे चमचे तेल घालून घ्यायचं आहे. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की 1 टीस्पून जिरे घालून घ्यायचे. जिरे चांगले फुलू द्यायचे. जिरे चांगले फुलले की याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची. फोडणीमध्ये अशी कोथिंबीर घातली म्हणजे आमटीला छान कोथिंबीरचा स्वाद येतो. नंतर लगेचच 1 चमचा खोबऱ्याचा किस घालून घ्यायचा आहे. गॅस अतिशय कमी ठेवायचा आहे आणि लागलीच तयार केलेलं वाटण घालून घ्यायचं आहे. मसाला तेलामध्ये चांगला 1-2 मिनिटांसाठी परतून घ्यायचा आहे. गॅस लो टू मीडियम ठेवायचा आहे. मसाल्याला साईडने असं कडेने तेल सुटायला लागलं की याच्यामध्ये आपल्याला काही कोरडे मसाले घालून घ्यायचे आहेत. कोरडे मसाले घालताना गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची आहे. अर्धा टीस्पून हळद घालून घ्यायची आहे. 1 टीस्पून लाल तिखट घालून घ्यायचं आहे किंवा तुमच्या आवडीनुसार तुम्हाला तिखट किती हवं आहे त्याच्यानुसार तिखट घालून घ्यायचं आहे. सोबत मी 1 टीस्पून काश्मीरी लाल मिर्च पावडर घालून घेते. हे फक्त कलरसाठी आहे, त्याच्यामुळे नाही घातलं तरी चालेल. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपण काढून ठेवलेला कट किंवा येळवणीचा 1 चमचा फक्त याच्यामध्ये सुरुवातीला घालून घ्यायचा आहे, म्हणजे मसाला खाली लागणार नाही. मसाल्यामध्ये कटाचा 1 मोठा चमचा घालून घ्यायचा आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, परतून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपल्याला मसाला शिजू द्यायचा आहे. ह्या पद्धतीने असं थोडंसं कटाचं पाणी घालून घेतलं म्हणजे मसाला खाली लागत नाही. गॅसची फ्लेम अतिशय कमी ठेवायची आहे आणि साईडनं तेल सुटेपर्यंत आपल्याला मसाला परतून घ्यायचा आहे. अगदी एकसारखं हलवायची गरज पडत नाही, पण मध्ये मध्ये हलवत राहायचं आहे. मसाल्याला साईडने ह्या पद्धतीनं असं तेल सुटायला लागलं की याच्यामध्ये काढून ठेवलेली येळवणी घालून घ्यायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सोबत मी याच्यामध्ये मसाल्याचं पाणी देखील घालून घेते. आता याच्यामध्ये पाण्याचा वापर करताना गरम पाणीच वापरायचं, म्हणजे छान तरी येते आणि आमटीला स्वाद देखील छान येतो. katachiamati थोडीशी पातळ असते. इथं मला बनलेली आमटी थोडीशी घट्ट वाटते, त्याच्यामुळे मी याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी घालून घेते. आता आमटी तुम्हाला किती पातळ हवी त्याच्यानुसार पाणी घालून घ्यायचं आहे आणि गॅस एकदम फुल करायचा आहे, मोठा करायचा आहे आणि एक उकळी काढून घ्यायची आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. एकदा चांगलं ढवळून घ्यायचं आहे. एकदा टेस्ट करून बघायचं आहे. मीठ मिरचीचं प्रमाण चेक करायचं आहे आणि याच्यावर झाकण न ठेवता एक मस्त उकळी काढून घ्यायची. आमटीला अशी चांगली खळखळून उकळी आली की पुढचे 2 मिनिट मोठ्या गॅसवर याला असंच उकळू द्यायचं आहे. 2-3 मिनिटांसाठी मोठ्या गॅसवर आमटी अशी चांगली उकळून घेतली की गॅस कमी करायचा आहे आणि पुढचे 5-6 मिनिट मंद गॅसवर आमटी चांगली कडू द्यायची आहे. याच्यामुळे मसाला चांगला शिजतो आणि आमटीला चव चांगली येते. तर इथं 5-6 मिनटं झाली आहेत. 5-6 मिनटं कमी गॅसवर उकळून घेतल्यानंतर गॅस बंद करायचा आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, एकदा व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे, नंतर गॅस बंद करायचा आहे. इथं आपली katachiamati बनवून तयार आहे. तुम्ही बघू शकताय आमटीला किती छान तरी आली आहे आणि आमटीची कन्सिस्टन्सी देखील एकदम परफेक्ट तयार झाली आहे.
I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. आवडला असेल तर तसं मला कमेंटमध्ये नक्की कळवा. सोबत लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा लवकरच भेटूयात एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.